इस्लामिक कालगणनेनुसार तिसऱ्या महिन्यातील रबी अल अव्वलच्या बारा तारखेला साजरा होणारा प्रेषित मोहम्मद यांचा जन्मदिवस आहे. या दिवशी मुस्लिम धर्माचे अनुयायी मोठ्या श्रद्धेने हा सण साजरा करतात आणि विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे महाबळेश्वरचे प्रतिनिधी शान परवेज डांगे यांनी. या दिवशी मुस्लिम धर्माचे अनुयायी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करतात आणि प्रेषित मोहम्मद यांच्या शिकवणीचे स्मरण करतात आणि त्यामध्ये समुदायातील लोक उत्साहाने सहभागी देखील होतात. ईद या शब्दाचा अर्थ आनंद असा आहे. या दिवशी अन्नाच्या स्वरूपात दान केले जाते. इस्लाम धर्मातील मान्यतांनुसार पैगंबर हजरत मोहम्मद हे अखेरचे संदेशवाहक आणि सर्वात महान संदेष्टे मानले जातात. पैगंबर हजरत मोहम्मद यांना खुद अल्लाने देवदूत जिब्राईलद्वारा कुराणचा संदेश दिला होता अशी मान्यता आहे. पैगंबर हजरत मोहम्मद यांनी नेहमी शांततेचा संदेश दिला, त्यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये त्यांच्याबद्दल आदराची भावना आहे. महाबळेश्वर शहरात मिनारा मस्जिद सुन्नत जमात व नाकिंदा कादिरी मस्जिद सुन्नत जमात या ट्रस्टच्या वतीने ईद ए मिलाद उन नबी हा सण दरवर्षी भव्य जुलूस काढून व विविध सामाजिक उपक्रम राबवून खीर वाटप करून हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. महाबळेश्वरमध्ये दोन ठिकाणी भव्य जुलूस काढण्यात आलेला असून पहिला जुलूस नाकिंदा कादिरी मस्जिद ते पटेलवाडापर्यंत काढण्यात आला, तर दुसरा भव्य जुलूस मरीपेठ मार्गे मुख्य सुभाषचंद्र बोस चौकापासून मुख्य बाजारपेठेत काढण्यात आला. यामध्ये मुस्लिम बांधवांसह युवक व बालचुमांचा सहभाग लक्षणीय होता. महाबळेश्वर पोलीस स्थानकाचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय बापूसाहेब सांडभोर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जुलूसला प्रारंभ करण्यात आला. यावेळी मिनारा मस्जिद ट्रस्टी तौफिकभाई पटवेकर, रियाजभाई सय्यद, मुख्तार बागवान, नाकिंदा जमात ट्रस्टी छोटूभाई वायकर, अशफाक मेहमूद खारखंडे, जाफरभाई डांगे यांच्यासह ट्रस्टी व इतर मान्यवर उपस्थित होते.
मरहबा दिलदार की आमद मरहबा, मक्की की आमद मरहबा, अरबी की आमद मरहबा, मर्शी की आमद मरहबा. लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक लब्बैक लब्बैक.
या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक लब्बैक लब्बैक.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.